नमस्कार, मी सौरभ सुनील गोरे, राहणार कवठे येमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी पौरोहित्य करतो. मी Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ RATNAGIRI या संस्थेचा विद्यार्थी असून या संस्थेमार्फत ज्योतिषशास्त्राचे ज्ञान, वास्तुशास्त्राचे ज्ञान आणि मुखचर्याशास्त्राचे ज्ञान घेत आहे. या संस्थेच्या मार्फत वेगवेगळे कोर्स चालवले जातात. या कोर्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे शिक्षण सर्वांना दिले जाते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यशाळा दरवर्षी घेतल्या जातात. श्री डॉक्टर प्रसन्न मुळे यांनी असे उत्तम असे मार्गदर्शन करून आम्हाला वेगवेगळ्या गोष्टींची माहिती करून दिली. त्याचबरोबर विस्तृत पंचांग कसं पाहावं, अवकटाचक्र कसं पाहावं, ग्रहचक्राची विस्तृत अशी माहिती आणि वेगवेगळ्या गोष्टींची माहिती आम्हाला मुळे सरांनी करून दिली. त्याचबरोबर वास्तुशास्त्राचेही उत्तम असे ज्ञान मुळे सरांनी आम्हाला चांगल्या प्रकारे दिले आणि उत्तम अशी संस्था महाराष्ट्रातील Shree Chaitanya Jyotish मंडळ RATNAGIRI ही असून उत्तम असे विद्यार्थी या ठिकाणी घडवले जातात. आणि मला सर्वांना एवढीच क विनंती करायची आहे की मी ह्या संस्थेमध्ये सहभागी झालो आहे, तुम्ही पण या सं संस्थेमध्ये सहभागी व्हा आणि आपली उत्तरोत्तर प्रगती करून घ्या. मला सर्वांना एवढ्याच विनंती करायची आहे. धन्यवाद. जय श्रीराम.